शेतकऱ्याच्या वाक्याला भावना नाही आणि हा हरामखोर अजित पवार म्हणतो एकतीस तारखेच्या शेतकऱ्यांनी कर्ज भरा कर म्हणतो उपमुख्यमंत्री यांनी एकतीस तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांना कर्ज भरायला सांगितलेलं आहे आपल्या शेतीमाला लाभ नाही आपल्याला कर्ज माफी नाही आपल्याला पीक विमा नाही मात्र एकतीस कर्ज माफी करू तुम्हाला एक रुपयामध्ये पीक विमा देऊ मात्र पीक विमा दिला नाही कर्जमाफी दिली नाही मात्र एकतीस तारखेच्या इकडे सरकार आहे आणि या ठिकाणी केंद्राच्या सरकारनं मागच्या चार दिवसापूर्वी खासदाराच्या पगार टक्क्याचा वाढ केलाय चोवीस टक्क्याचा वाढ म्हणजे एका लाखाला चोवीस हजार रुपये आता खासदाराला जास्त मिळणार आहे एका लाखाला चोवीस हजार रुपये वाढवले कशाला माहितीये का कशाला म्हणा आता शेतकरी एखादा कर्जमाफी करून आत्महत्या केला आता शेतकरी एखादा कर्जमाफी करून आत्महत्या केला का खासदार येणार टफा घेऊन येणार त्या शेतकऱ्याच्या थडग्या येऊन उभा राहणार आणि भावपूर्ण श्रद्धांजली देणार आणि शेतकऱ्याच्या टळूवरचं लोरी खाणार यासाठी खासदारांना चोवीस हजार रुपये पगार वाढवून पगार कसा वाढवला तात्या या वर्षी निर्णय घेतलाय चार दिवसापूर्वी आणि पगार कधी बसून वाढवणारा माहिती का मागच्या दोन वर्षी पासून तो पगार लागू करणार आहे पेन्शन बी लागू करणार आहे भत्ता बी लागू करणार आहे शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही शेतकऱ्याच्या कापसाला नाही शेतकऱ्याच्या मक्याला नाही आणि हा हरामखोर अजित पवार म्हणतो एकतीस तारखेच्या शेतकऱ्यांनी कर्ज भरा म्हणतो